Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. भिवंडी ग्रामीणसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील हजारो आदिवासी समाज बांधवांचे दावे प्रलंबित झाले असून त्याविरोधात श्रमजीवी संघटनेने भिवंडी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निर्णय आंदोलन सोमवारी सुरू केले आहे. श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर, जिल्हा अध्यक्ष अशोक सोपटे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनात शेकडो आदिवासी महिला, पुरुष बिराड व लाकूड फाटा येऊन सहभागी झाले आहेत. सोमवारी सुरू झालेले हे आंदोलन सलग आठव्या दिवशीही कार्यालय परिसरात सुरू असून या ठिकाणी तहसीलदार कार्यालयातील तलाठी टेबल मांडून दावेदारांच्या कागदपत्रांची पडताळणी करीत आहेत. सांगलीतील चांदोली अभयारण्यातील प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या मागण्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखालील आंदोलन आज बत्तीसव्या दिवशी पोहोचले आहे. प्रशासनाने मागण्यांची दखल न घेतल्याने आंदोलकांनी मानंदूर येथील डाव्या कालव्याच्या पुलावर जोळबीकडे जाणारा मार्ग बेमुदत अडवून बंद केलाय. आंदोलक आपल्या मूळ गावी परतण्याच्या मागणीवर ठाम असून प्रशासनाने त्वरित कार्यवाही न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. महिला आंदोलकांचाही यात सक्रिय सहभाग असून त्यांनी सरकारकडून ठोस निर्णयाची मागणी केली आहे. बीड वाहतूक पोलिसांनी रात्री उशिरा मोहीम राबवून दोनशे ऑटोरिक्षा जप्त केल्या आहेत. त्याचबरोबर कर्कश आवाज येणाऱ्या बुलेट सायलेन्सरवर देखील कारवाई केली आहे. बीड जिल्ह्यातील अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोठ्या प्रमाणात ऑटोरिक्षा उभ्या असतात. वाहतूक पोलिसांनी अचानक सर्च मोहीम राबवत ऑटोरिक्षांची कागदपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, फॅन्सी नंबर, विमा नसणे अशा ऑटोरिक्षांवर कारवाई करत जप्ती केली आहे. यामध्ये दोनशे रिक्षांचा समावेश आहे. आंबेशिवारा तालुका पोलिसांनी केलेल्या कारवाईत मका दादर पिकात लागवड केलेला दोन कोटी वीस लाख रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. वनजमिनीत गांजा शेती केली जात असल्याची माहिती मिळाल्याने ही कारवाई करण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आंबे शिवारात रूपसिंग पाडा येथे वनजमिनीत कैलास भावसिंग पावरा हा गांजाची शेती करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाली. त्यांनी या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिले व त्यानुसार आठ फेब्रुवारी रोजी निरीक्षक जयपाल हिरे व त्यांचे पथक यांनी घटनास्थळी जात मका व दादर या पिकात लागवड केलेली गांजाची शेती उद्ध्वस्त केली. सांगलीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुतळा उभारण्याची घोषणा सांगलीच्या शिवसेनेकडून करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सांगली जिल्हा शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी ही घोषणा केली आहे. आपल्या नेत्यांचे पुतळे हे त्यांच्या निधनानंतर उभारले जातात, मात्र त्यांच्या हयातीत पुतळे उभारले पाहिजेत, म्हणजे त्यांच्या हयातीतच एकनाथ शिंदे यांच्या हयातीतच हा पुतळा उभारण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. तसेच त्यांच्या पुढील वाढदिवसाच्या आत सांगलीमध्ये हा पुतळा उभारला जाईल असा विश्वास देखील महेंद्र चांडाळे यांनी व्यक्त केला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तडीपारीच्या कारवाई केलेल्या आरोप्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे. पोलिसांनी ज्या आरोप्यांवर तडीपाराची कारवाई केली आहे ते पोलीस आणि महसूल विभागाला उशिरा सुचलेलं शहाणपण असल्याची टीकाही वाघमारे यांनी केली आहे. मोठ्या हकाला जेलमध्ये टाका असंही वाघमारे म्हणत त्यांनी जरांगेंना जेलमध्ये टाकण्याची मागणी केली आहे. या माफियांच्या पैशावर जरांगेंचं आंदोलन चालतं. जरांगेच्या मेहुण्याला तडीपार केलं म्हणून जरांगेंनी उपविभागीय अधिकाऱ्यांना धमकावण्याची भाषा केली आहे. त्यामुळे जरांगेंवर गुन्हा दाखल करा अशी मागणीही वाघमारे यांनी केली आहे. जरांगेला मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करा अशी मागणीही यावेळी वाघमारे यांनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम उद्याने व उपवने विभागातर्फे अदालत रोडवर जुन्या उच्च न्यायालयाच्या आवारात आयोजित पंचेचाळीसव्या विभागीय पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रदर्शनात गुलाब पुष्पे, मोसमी व बहुवार्षिक फुले, शोभिवंत झाडे, निवडुंग, ऑन the spot उद्यान स्पर्धा झाली. त्याचबरोबर पुष्परचना घेण्यात आली. या स्पर्धेत नऊशे पंच्याहत्तर प्रवेशिकांची नोंदणी करण्यात आली. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी व गुन्हेगारीवर प्रतिबंध लागणे यासाठी पोलीस स्टेशनचे अधिकारी नेहमी प्रयत्न करत असतात, परंतु अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती असली तर अशक्य गोष्टी शक्य होत असते. चोपडा शहरातील वाढत्या परिसर व हद्दीमुळे चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे व त्यांचे अधिकारी व कर्मचारी यांनी स्थानिक व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक यांच्याकडून लोकसहभागातून चोपडा शहरातील संवेदनशील महत्त्वाचे भाग, चोरांचे येण्या-जाण्याचे मार्ग अशा महत्त्वाच्या ठिकाणी हाय क्वालिटीचे शंभर सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. या कॅमेऱ्याच्या माध्यमातून चोपडा शहरावर नजर ठेवण्यात येत आहे. यासाठी चोपडा शहर पोलीस स्टेशनचे स्वतंत्र कक्ष करण्यात आले आहे आणि त्यासाठी एक कर्मचाऱ्याची नेमणूक करण्यात आली असून या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून नजर ठेवण्यात येत आहे. आज सकाळी दहा वाजता नांदेड शहरातील गुरुद्वारा गेट नंबर सहा जवळ फायरिंग झाली असून यात दोन जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. यात शूटर एकच असल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसतं. या परिसरात का फायरिंग करण्यात आली, या प्रकरणाची पार्श्वभूमी काय, या सगळ्यांचा तपास पोलीस करत आहेत. शहादा शहरातील एका शॉपिंग कॉम्प्लेक्सला भीषण आग लागल्याने आठ ते नऊ दुकानांचे मोठे नुकसान झाले आहे. यात चारचाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्यांची दुकान, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टीम आणि इतर अनेक दुकानांना भीषण आग लागली आहे. या आगीत अंदाजे पन्नास ते साठ लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशमन दल दाखल झाले असून आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या भीषण आगीत एक मोठा ट्रक तर इतर लहान छोटे मोठे चारचाकी वाहन देखील जळल्याची माहिती समोर आली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही स्पष्ट नाही झाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.